देशाच्या आर्थिक राजधानीमधून मुख्य पक्षांकडून एकही महिला उमेदवार नाही. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, देशात लोकसभेच्या प्रचाराची आणि मतदानाची रणधुमाळी अगदी जोरात सुरू आहे. एनडीए असो की इंडिया आघाडी, या दोन्ही बाजूंचा प्रचार अगदी जोरात सुरू आहे. वेगवेगळ्या रणनीत्या, वेगवेगळी समीकरणं, आश्वासनं या सगळ्यांनी प्रचारात एक वेगळीच रंगत आणली आहे. आता निवडणूक म्हटलं की जाहीरनामा हा आलाच. प्रत्येक पक्षागणिक जाहीरनाम्याचे स्वरूप हे वेगळे असते. एनडीएचा जाहीरनामा बघाल तर त्यात मोदी की गॅरंटी हा अजेंडा घेऊन ते प्रचार करताना दिसत आहेत, हे आपल्याला जाणवतच. आणि दुसरीकडे इंडिया आघाडीच्या जाहीरनाम्यात तर काँग्रेसने न्यायपत्र असा अजेंडा वापरलेला आहे. एनडीएचा अजेंडा सहज लक्षात येतो, मात्र इंडिया आघाडीचा अजेंडा नेमका काय हा प्रश्न पडला असेलच ना. थोडक्यात या न्यायपत्रात देशात इंडिया आघाडीचे सरकार आले तर इथल्या गोरगरीब जनतेला कशा पद्धतीने न्याय मिळणार हे सांगितलं आहे. आता दोन्ही पक्षाच्या जाहीरनाम्यातील मुद्दे वेगवेगळे असले तरी या दोन्ही पक्षांच्या जाहीरनाम्यात एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे महिला सशक्तीकरणाची. या जाहीरनाम्यात भाजपने त्याला नारी सन्मान असं नाव दिलं आहे, तर काँग्रेसने त्याला नारी न्याय असं नाव दिलं आहे. या जाहीरनाम्याच्या माध्यमातून दोन्ही पक्षांनी महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणि प्रगतीसाठी भरघोस आश्वासनं दिली आहेत, पण प्रत्यक्षात मात्र त्यातलं काहीही होताना दिसत नाही. आता हे सगळं सांगायचं कारण म्हणजे मतदानाचे दिवस आता हळूहळू जवळ येत आहेत, मात्र अद्यापही देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघात कोणत्याही पक्षाकडून महिला उमेदवार देण्यात आलेले नाहीत. एक प्रकारे ही महिलांची हेटाळणीच असल्याचं मुंबईकर बोलताना दिसून येत आहेत. असं म्हणतात की मुंबई ही महाराष्ट्राची लाईफलाईन आहे. याही पलीकडे जाऊन मुंबई ही देशासाठी दिशादर्शक आहे, कारण मुंबईत ज्या घटना घडतात त्याचा परिणाम हा संपूर्ण देशावर होत असतो. आता अशा मुंबईत प्रमुख राजकीय पक्षांकडे एकही महिला उमेदवार मिळत नाही ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. भारताने मृणाल गोरेंसारख्या दिग्गज नेत्या पाहिल्या, ज्यांनी सामान्य जनतेच्या पाणी हक्कासाठी चळवळ उभारली. संपूर्ण देश त्यांच्या नेतृत्वाचा साक्षीदार आहे. त्यानंतर जयवंतीबेन मेहता, प्रिया दत्त यांसारख्या नेत्या यापूर्वी मुंबईने लोकसभेत पाठवल्या आहेत. अशा मुंबईत आज केवळ भाजपच्या पूनम महाजन या एकमेव महिला खासदार उरल्या आहेत. बरं, त्यांच्यावरील उमेदवारीची टांगती तलवार अजूनही कायम आहे, कारण सध्या पूनम महाजन यांचे देखील तिकीट कापले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे मुंबई लोकसभा निवडणुकीच्या मैदानातून महिला हद्दपार होतात की काय असा प्रश्न सध्या उपस्थित होतो. हे खरं आहे की मुंबईतील लोकसभेच्या निवडणुका या महाराष्ट्रातील पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यात आहेत, परंतु मुंबईच्या एकूण मतदारसंघावर एक कटाक्ष टाकल्यास मुंबईतील सहा मतदारसंघांपैकी काही जागांवर उमेदवार जाहीर देखील झाले आहेत. मुंबईच्या सहा लोकसभा मतदारसंघांमध्ये महायुतीकडून उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघातून भाजपचे मिहीर कोटेचा हे रिंगणात आहेत आणि दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांची वर्णी लागली आहे. तर महाविकास आघाडीकडून मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाने अमोल कीर्तिकर, उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून संजय दीना पाटील, दक्षिण मध्य मुंबईतून ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई तर दक्षिण मुंबईमधून सुद्धा ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. म्हणजे यातून कळून चुकतंय की या मतदारसंघामध्ये आता महिलेला स्थान नाही. आता ज्या जागांवर पेच कायम आहे त्या जागांसाठी दोन्ही गटात अंतर्गत वाद सुरू आहेत. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून अद्यापही उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. तसंच मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून कोण उमेदवार असणार याचा पेच मात्र कायम आहे. तर मुंबई उत्तर मध्य असा मतदारसंघ आहे जिथे महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांनी उमेदवार जाहीर केलेला नाही. आणि शेवटचा मतदारसंघ दक्षिण मुंबईमध्ये महायुतीकडून अद्याप उमेदवार देण्यात आलेला नाही. आता जे मतदारसंघ बाकी आहेत त्यात तिकीट कुणाला मिळणार आणि इथे तरी महिलांना उमेदवारी मिळण्याचे चान्सेस आहेत का? तर दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड इच्छुक होत्या, मात्र ही जागा ठाकरे गटाच्या वाट्याला गेल्याने तिथे अनिल देसाई यांना उमेदवारी देण्यात आली. तर उत्तर मुंबईतून शिवसेना ठाकरे गटाचे दिवंगत नेते अभिजित घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्विनी घोसाळकर यांचे नाव चर्चेत आहे. मात्र ही जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्याने त्यांनी काँग्रेसच्या चिन्हावर लढावं अशी अट काँग्रेसकडून त्यांना घालण्यात आल्याचं समजतंय. त्यामुळे याही जागेवरून तिढा कायम आहे. आता राहिला उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ, तर येथून सध्या पूनम महाजन या विद्यमान खासदार आहेत. मात्र त्यांना तिकीट मिळणार की नाही हे अद्याप गुलदस्त्यात आहे, कारण यावेळी भाजपचे Ashish Shelar यांना येथून तिकीट मिळणार असल्याच्या चर्चा आहेत. मुंबईच्या सहा लोकसभा मतदारसंघांपैकी उत्तर मध्य मुंबई हा लोकसभा मतदारसंघ महत्त्वाचा मतदारसंघ आहे, कारण या लोकसभा मतदारसंघातून महिला लोकप्रतिनिधी संसदेत जाण्याची परंपरा आहे. मात्र ही परंपरा या निवडणुकीत मोडीत जाते की काय असं चित्र सध्या निर्माण झालंय. दोन हजार नऊ मध्ये या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रिया दत्त यांनी विजय मिळवला होता. तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपच्या पूनम महाजन यांनी विजय मिळवला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस या दोन वेळेला या मतदारसंघात प्रिया दत्त आणि पूनम महाजन या दोघांमध्ये मुख्य लढत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. ही लढत अत्यंत चुरशीची मानली गेली. आता सहा मतदारसंघ बघितले आणि त्यातला आतापर्यंतच्या महिला उमेदवारांची टक्केवारी बघितली आणि त्यातल्या आतापर्यंतच्या महिला उमेदवारांची आकडेवारी बघितली तर अनेक गोष्टी लक्षात येतात. मुख्यतः दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणावीस या तीन लोकसभा निवडणुकांमध्ये मुंबईच्या सहा लोकसभा मतदारसंघातून किती महिला उभ्या राहिल्या हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तर निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार दोन हजार नऊ मध्ये उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रिया दत्त, मनसेच्या शिल्पा सरपोतदार या रिंगणात होत्या. मात्र यात प्रिया दत्त यांना सर्वाधिक तीन लाख एकोणावीस हजार मतं मिळाली होती. तर उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून मनसेच्या शालिनी ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात होत्या. दोन हजार चौदा साली पुन्हा उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून पूनम महाजन रिंगणात आल्या. त्यांना चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार एवढी मतं मिळाली होती. तर पूनम महाजन यांच्या विरोधात काँग्रेसच्या प्रिया दत्त यांनी निवडणूक लढवली होती. त्यांना दोन लाख एकाहत्तर हजार मतं मिळाली. ईशान्य मुंबईमधून आम आदमी पक्षाच्या मेधा पाटकर तसेच याच लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या निहारिका खोंडले तर मनसेच्या श्वेता पालकर या निवडणुकीच्या रिंगणात होत्या.
आता येऊया दोन हजार एकोणावीसवर, म्हणजे मागचीच लोकसभा दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणावीस आणि त्या आधीची तुलना केल्यास दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत फक्त तीनच महिला उमेदवारांना उमेदवारी मिळाली होती, ती सुद्धा पूर्ण सहा मतदारसंघातून. त्यात उत्तर मध्य मुंबईतून भाजपच्या पूनम महाजन यांना चार लाख शहाऐंशी हजार एवढी मतं मिळाली होती. याच मतदारसंघात पूनम महाजनांच्या विरोधात काँग्रेसने पुन्हा प्रिया दत्त यांना उमेदवारी दिली होती, त्यांना तीन लाख छप्पन हजार इतकी मतं मिळाली होती. तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांना उमेदवारी दिली होती, त्यांना दोन लाख एक्केचाळीस हजार एवढी मतं मिळाली. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या महिला खासदारकीसाठी उभ्या राहिल्या तेवढ्यांना खूप चांगली मतं पडली आहेत. तरी देखील आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील सहाही मतदारसंघात महिला उमेदवारांचा दुष्काळ का? मुंबईत महिला नेतृत्व कमी झालंय की कटाक्षाने डावललं जातंय? हे आणि यासारखे अनेक प्रश्न मनात डोकावून जातात. पण याचं उत्तर ना कुठल्या राजकारण्यांकडे आहे ना स्वतः इथल्या महिला उमेदवारांकडे. आपल्याला लक्षात असेल तर मागच्या काळात केंद्र सरकारने विशेष अधिवेशन घेऊन महिला अधिनियम कायदा पारित केला होता. यात उमेदवारीसाठी महिलांना प्राधान्य दिले जाईल असंही होतंच. मात्र आज देशाच्या आर्थिक राजधानीमध्येच महिलांसाठी प्रतिनिधित्व नाही ही गोष्ट न रुचणारी आहे. तरी देखील अजूनही होप्स कायम ठेवत इथेच थांबूयात. राजकारणाच्या ह्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.